गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या विचारांचा वसा घेऊन पंढरपूर मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात आणि समाजकारणात प्रभावी भूमिका बजावत आलेले डॉक्टर प्रणितीताई भगीरथ भालके यांचा वाढदिवस आज पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात विविध विधायक उपक्रमांनी साजरा होत असून आज स्व पंढरपुरात स्वर्गीय लोकनेते आमदार भारतनाना भालके फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, विविध पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या निधनानंतर डॉक्टर प्रणिता भालके यांनी अतिशय सक्षमपणे त्यांच्या कार्याची धुरा आपल्या हाती घेऊन पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात भालके गटाची मोठ बांधून ठेवण्याबरोबरच लोकांचे प्रश्न प्रणिता भालके आक्रमकपणे मांडताना दिसून आल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज शुभेच्छा देण्यासाठी गर्दी झाल्याचं दिसून आलं.
आज स्वर्गीय लोकनेते आमदार भारतनाना भालके फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रणिताई भालके यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय आमदार लोकनेते भारतनाना भालके फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आतापर्यंत शेकडो रक्तदात्यांनी रक्तदानात सहभाग नोंदवला आहे. अजूनही रक्तदान चालू आहे. फाउंडेशनच्या मार्फत वर्षभर वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. त्याच फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रणिताई भालके यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा समाजोपयोगी कार्यक्रम म्हणून सर्वश्रेष्ठ दान रक्तदान या नात्यानं आम्ही या ठिकाणी फाउंडेशनच्या मार्फत रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
स्वर्गीय लोकनेते भारतनाना भालके फाउंडेशनच्या मार्फत आज प्रणिताई भालके यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे तिसरं वर्ष चालू आहे रक्तदान शिबिराचं. प्रत्येक तीन वर्षाचं रक्तदान शिबिर करतो. सामाजिक उपक्रमाने ह्याच्या संदर्भात बाग बाकीच्याही जन तालुक्यातील लोकांनाही रक्त पुरवण्याचं काम ह्या संदर्भात कर केलं जातं.